सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही.
आज आपण केवळ एका महान राजाचा जन्मदिन साजरा करत नाही आहोत, तर आपण साजरा करत आहोत स्वाभिमानाचा जाज्वल्य इतिहास, अन्यायाविरुद्ध पेटून उठणाऱ्या जिद्दीची ज्वाला आणि तरुणांच्या रक्तात सळसळ निर्माण करणारी प्रेरणा, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती. मित्रांनो, शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, तो एक विचार आहे, तो एक संकल्प आहे, तो एक क्रांती आहे. ज्या काळात भारतावर परकीय सत्तांचे सावट होते, लोकांवर अन्याय होत होता, स्त्रियांचा अपमान होत होता आणि सामान्य माणसाला न्याय मिळत नव्हता, त्या अंधाऱ्या काळात शिवनेरीच्या किल्ल्यावर एक तेजस्वी सूर्य उगवला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जन्मलेले ते बालक पुढे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे महानायक ठरणार होते. पण मित्रांनो, कोणताही महान राजा जन्माला येत नाही, तो घडवला जातो. आणि शिवाजी महाराजांना घडवले ते त्यांच्या आई जिजाऊंनी. रामायण, महाभारत, धर्म, सत्य, न्याय आणि पराक्रम यांच्या कथा ऐकत ऐकत त्या बालमनात स्वराज्याची ठिणगी पेटली. जिजाऊंनी त्यांच्या मनात स्वाभिमान रुजवला. त्यांनी शिकवले की अन्याय सहन करायचं नाही, त्याला तोंड द्यायचे. म्हणूनच बालशिवबा लहान वयातच किल्ले जिंकण्याचे धाडस दाखवू लागले. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याची पहिली पायाभरणी केली. हा केवळ किल्ला नव्हता, तो होता स्वातंत्र्याच्या लढ्याचा पहिला विजयी. मित्रांनो, आज आपण मोठी स्वप्ने पाहतो, पण त्यासाठी कृती करतो का? शिवाजी महाराजांनी स्वप्न पाहिले आणि ते साकार करण्यासाठी झटले. अफजल खानाची झालेली भेट हा इतिहासातील एक थरारक प्रसंग आहे. शत्रू कपटी होता, शक्तिशाली होता, पण महाराजांनी धैर्य, चातुर्य आणि आत्मविश्वास यांच्या बळावर त्याला पराभूत केले. हा प्रसंग आपल्याला शिकवतो की संकट कितीही मोठे असो, मनातील धैर्य त्याहून मोठे असावे. पन्हाळगडातून सुटका करताना त्यांनी दाखवलेली युक्ती, आग्र्याहून सुटताना दाखवलेले धैर्य, प्रत्येक प्रसंगात त्यांनी सिद्ध केले की खरा नेता तोच जो संकटातही डगमगत नाही.
पण मित्रांनो, शिवाजी महाराजांचा महानपणा फक्त युद्धापुरता मर्यादित नव्हता. त्यांनी एक आदर्श प्रशासन उभारले, शेतकऱ्यांचे रक्षण केले, कर प्रणाली सुधारली, स्त्रियांचा सन्मान अबाधित ठेवला. त्यांच्या सैन्यातील सैनिकांना कडक आदेश होता, कोणत्याही स्त्रीचा अपमान करायचा नाही. त्या काळातही त्यांनी स्त्री सन्मानाचा आदर्श ठेवला. हा त्यांचा खरा मोठेपणा होता. त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला. त्यांच्या दरबारात विविध जाती धर्मांचे लोक होते. त्यांनी कधीही धार्मिक द्वेष पसरवला नाही. त्यांचा उद्देश होता स्वराज्य म्हणजे जनतेचे राज्य, न्यायाचे राज्य. म्हणूनच ते केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारताचे प्रेरणास्थान आहेत. मित्रांनो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर त्यांचा राज्याभिषेक झाला. तो क्षण फक्त एका राजाच्या राज्याभिषेकाचा नव्हता, तर तो होता शतकानुशतके गुलामीत जगणाऱ्या जनतेच्या स्वाभिमानाचा पुनर्जन्म. तो होता हिंदवी स्वराज्याचा विजय घोष. त्या दिवशी संपूर्ण रायगड जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी दुमदुमला होता. आज आपण एकविसाव्या शतकात जगतो आहोत. आपल्या हातात तंत्रज्ञान आहे, शिक्षण आहे, संधी आहेत. पण प्रश्न असा आहे, आपल्या मनात स्वराज्याची भावना आहे का? आपल्या जीवनात शिस्त आहे का? आपण अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो का? शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवले की खरा पराक्रम तलवारीत नसतो, तो असतो विचारात आणि कृतीत. आपले स्वराज्य म्हणजे आज शिक्षणात प्रगती करणे, प्रामाणिकपणे काम करणे, देशभक्ती जपणे आणि समाजासाठी काहीतरी सकारात्मक करणे. मोबाईल आणि सोशल मीडियाच्या जगात हरवून न जाता आपले ध्येय ठरवणे आणि त्यासाठी जगणे, झटणे हीच आजच्या तरुणांची खरी शिवजयंती आहे. महाराजांनी कधीही परिस्थितीला दोष दिला नाही. त्यांनी परिस्थिती बदलली. त्यांनी डोंगर दऱ्यांमध्ये किल्ले उभे केले, आरमार उभारले, समुद्रावर सत्ता निर्माण केली. त्यांनी दाखवून दिले की मराठी माणूस कुठेही कमी नाही. जर जिद्द असेल तर अशक्य काहीच नाही. मित्रांनो, आज आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचण ही आपल्याला मजबूत करण्यासाठी असते. परीक्षेचे दडपण असो, स्पर्धा असो किंवा अपयश, आपण हार मानायची नाही. कारण शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतो की अपयश हा शेवट नसतो, तो नव्या सुरुवातीचा टप्पा असतो. चला, आज आपण या पवित्र दिवशी आपण सर्वजण ठरवूया की आपल्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय हा स्वाभिमानाने घेऊ, चुकीच्या गोष्टींना विरोध करू, आपल्या आईवडिलांचा सन्मान करू, आपल्या देशाचा अभिमान बाळगू आणि आपल्या क्षेत्रात सर्वोत्तम होण्यासाठी झटू. याचबरोबर शिवाजी महाराजांनी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा धडा दिला. नेतृत्व म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर जबाबदारी असते. त्यांनी आपल्या मावळ्यांवर प्रेम केले, त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली आणि प्रत्येक सैनिकाला आपल्या कुटुंबातील सदस्यासारखे जपले. म्हणूनच त्यांच्या हाकेला हजारो मावळे जीवाची पर्वा न करता धावून जात. आज आपण आपल्या मित्रांसाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी अशीच निष्ठा आणि प्रामाणिकपणा ठेवला तर आपल्या जीवनातही यश निश्चित आहे. नेतृत्व हे पदाने मिळत नाही, ते मिळते कर्तृत्वाने आणि हेच महाराजांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले.
आणि शेवटी मित्रांनो, लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांचा इतिहास हा फक्त वाचण्यासाठी नाही तर जगण्यासाठी आहे. त्यांच्या जिद्दीची ज्योत आपल्या मनात कायम पेटती ठेवूया. अपयश आले तरी खचायचे नाही, अडचणी आल्या तरी थांबायचे नाही आणि ध्येय ठरवले की ते पूर्ण होईपर्यंत झटायचे. हीच खरी त्यांना मानवंदना ठरेल. चला, आजपासून प्रत्येक दिवस असा जगूया की आपल्या कृतींमध्ये शिवरायांचे संस्कार दिसतील, आपल्या शब्दात आत्मविश्वास असेल आणि आपल्या कृतीतून देशभक्ती झळकेल.
मित्रांनो, शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त ऐकण्यासाठी नाही तर तो आपल्या जीवनात उतरवण्यासाठी आहे. त्यांच्या विचारांची तलवार आपल्या कृतीत असली पाहिजे, त्यांच्या स्वाभिमानाची ढाल आपल्या चारित्र्यात असली पाहिजे आणि त्यांच्या जिद्दीची ज्वाला आपल्या प्रत्येक ध्येयात पेटलेली असली पाहिजे. आपण विद्यार्थी असू तर अभ्यासात सर्वोत्तम होऊया. आपण तरुण असू तर देशासाठी काहीतरी मोठे करण्याची स्वप्ने पाहूया. आपण नागरिक असू तर जबाबदारीने वागूया, कारण स्वराज्य आजही जिवंत आहे. ते आपल्या विचारात, आपल्या कृतीत आणि आपल्या संस्कारात आहे. जर प्रत्येक तरुणाने स्वतःला घडवण्याचा निर्धार केला तर हाच महाराष्ट्र, हाच भारत पुन्हा एकदा जगासमोर तेजाने उभा राहील. चला, या पवित्र क्षणी आपण सर्वजण उभे राहून मनोमन एक संकल्प करूया. आपण अन्याय सहन करणार नाही, आपण चुकीच्या मार्गावर जाणार नाही, आपण आपल्या आईवडिलांचा, गुरुजनांचा आणि मातृभूमीचा सन्मान राखू आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक यश शिवरायांच्या चरणी अर्पण करू.
शिवाजी महाराज इतिहासात बंदिस्त नाहीत, ते आपल्या विचारात, आपल्या रक्तात, आपल्या स्वप्नात जिवंत आहेत. त्यांच्या पराक्रमाची गाथा ऐकून जर आपल्या मनात जिद्द निर्माण होत असेल तर तीच खरी शिवजयंती. त्यांच्या नावाने जर आपल्या छातीत अभिमान दाटून येत असेल तर तीच खरी श्रद्धांजली. चला, शेवटी एकच घोषणा देऊया, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, असेच जोशपूर्ण, अभ्यासासाठी उपयुक्त आणि अंगावर काटा आणणारे भाषण तुम्हाला आवडत असेल तर Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.